Smart Ahmednagar News.
तोफखाना पोलीस ठाण्याचे अंमलदार सुजय विल्यम हिवाळे यांना उत्कृष्ट कामगिरीबद्दल 'top cop of the month' पुरस्कार प्राप्त. तोफखाना पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अंमलदार सुजय विल्यम हिवाळे यांनी कौशल्यपूर्ण कामगिरी करून 'top cop of the month' पुरस्कार प्राप्त केल्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग, श्री अमोल भारती यांनी हिवाळे यांना प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आला. दिलेल्या प्रशंसापत्रकात म्हटले आहे की, अहिल्यानगर पोलीस दलास आपल्या या कामगिरीबाबत अभिमान आहे. भविष्यातही आपण असेच परिश्रम घेऊन पोलीस दलाचे नाव उंचावण्यात मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, bureau report, Smart Ahmednagar News.